स्वरा डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. काय नाव तुमचं?
गणेश एरंडे.
गाव?
मंचर.
किती गाया घेतल्या?
एक लाख रुपये.
चार.
हां.
हे नाही सगळं.
हे नको का?
बरी.
सडाचं काय नाही प्रॉब्लेम, ते आले तर दोन दार राहतील आणि ते नंतर बंद होईल, त्याला काय दूध नसते.
येतच नाही, येतच
आले बी तरी.
येत तर काय नाही येत.
नाही त्याच्यातनं. यायचं तर आत्ताच येतं, येतच नाही त्याच्यातून, तशी घेतच नाही, माहिती आहे का?
मी मी पिळतो ना पाच सहा.
हा, नाही नाही, त्या- त्याच्यात येत असेल
बंद होऊन जात.
एखादी क्रॉस.
हो, पण ह्याच्यातून येत नाही.
अहो काय ते शेवट दूध काढले सरासरी
ही पिळून बघा सर, येणारच नाही त्याच्यातून.
शेवट दूध काढले कमी कमी लिटर भर दूध काढले.
आणि त्याला तोंडच नाही, माहित आहे का?
तोंड नाही दिसत.
नाही
तोंडच नाही त्याला, आणि तशी येणार येतच नाही.
तोंड नाही. कोण टॉक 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 किती पण पुढे कळत तोंड नाही.
थोडं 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 लांब आहे बघा.
हो यार.
नाही म्हणे टोकच नाही बंद, मुक येईल सगळं.
तो तोंडच नाही बघितलं ना.
हा, माहित आहे.
नाही तो नाही, तो मुक आहे त्याचा मला प्रश्नच नाही त्याचा.
येताना सगळं चेक केलं असतं आम्ही त्याला.
आम्ही ज्या सहा पाचव्या सडातून दूध
ओढ ओढ बघतो आम्ही पाच चार.
सड लांब आहे ना, असू देल त्याला काय नाही.
येतोय शेटभर का ऐका, ही तुमच्या पसंतीने घ्या, बाकीचे चार ही माझ्या पसंतीने घ्या. ही गाय नंतर तुम्ही मला सांगा गाय कुठल्या जागा दूध देते ती, फक्त इमानदारीने सांगा. हा
इमानदारी ठेवले का नाही?
चार जाते ते
हा, दोन दाते, दोन दाते,
दोन दात आहे ते.
ते दोन जाते, ते
दोन दाते आणि ती चार दाते.
ते चार दात आहे.
चार जाते, ते दोन दोन जाते.
हा, दोन दोन दाते. ती फक्त ती वेगळी पलीकडली. दाखवा मी काय नाद भारी.
सगळ्यात सांगतो, सगळ्यात एक सगळ्यात एक नंबर त्यांचा नाही का तिकडून एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
तुम्ही पिळल्यानंतर शेटाचा सगळ्याच्या पसंतीने कोणची कुठले दूध देतील मला सांगा तुम्ही. ह्या गाय सगळ्याला गाय जर तिने नाही मागं टाकलं तर मग परत बोला तुम्ही. ही बळ म्हणत नाही बरं का, पटत असली तरच घ्या.
नाही नाही आमचं
हा
पंकज कुठे येणार आहे?
ते ते दोन ना, या दोन घे.
बावीस लिटर सांगितले.
हा, गाय पण पंचवीस हजार तुम्ही दूध काढणार तिथं.
दूध कुठं चालेल ती?
हा,
ए निते कुठे गेला तू? ए पंकज इकडे कोणती नाही करतो. हे बारीक सगळं झालं.
तीच मोठी बाई कालवड गाई ती बाई सगळ्यात.
त्या दोन सांगितलं ना त्यांना, त्या दोन सांगितल्या आणि त्या दोन चालले.
हा बाई ना ते होते मग सगळ्यात हो, ते नाही का? हा, पुढे घ्या. हा. सड काळा असतो ना, काही टेन्शन नाही, उकलती नाही असं.
ते काय नाही, ते आपल्या काय आपल्याला काही
ये आता खाली खाली व्हायला खाली करायचं खाली व्हायला. तू तू नाही घ्यायचं. चल तिला मध्ये बाप आहे.
आणि सर काय झालं?
येतोय शंभर टक्के संध्याकाळी येऊन घेऊन जातो राव मला.
हो.
चांगले दूध तिचं. पण आपण चोवीसच धरायचं, दोन लिटर खोटच धरायचं आपण.
आम्ही तीन चार लिटर भरतो.
मग आम्ही दोन लिटर धरतो, पण आम्हाला बी अंदाज येतो ना हे किती लबाड बोलला असेल शेतकरी. पण गाय दूध देणार तुमची. हम्म.
किती आहे?
दुसऱ्या त्याला दुसऱ्या हो.
हा दुसरं
हा तोंड सांगत राव गायाचं लगेच.
जाऊ तुका द्या काय पुढे दुसरं एक म्हणतात ते
काय
किती धरा तुमच्या हिशोबाने बाबा, काय तुमच्या समोर आहे काय ती आम्ही अं,
मग आम्ही कुठं पहिले पहिले कुठं म्हणले?
ती कडदात म्हण, तुम्ही कडदात म्हणले होते ना तिला.
जुळलेली का? हा जुळले असेल, असू दे चला.
काळे
काय नसतं बशी काळ्या जण पांढऱ्या
थंडीमध्ये फुटत आहे.
नाही फुटत,
माहिती कुठं ए,
थंडी
कवाच नाही.
अजिबात नाही.
थंडीत फुटत फुटत म्हणजे काय होतं, क- क- काय होतं त्यांना क्रॅश पडतं काय म्हणतात, उकलत उकलत.
नाही नाही
नाही.
अजिबात नाही.
आता आमच्या काय तिकडं बाहेर असा कसला फुफडा आहे तिकडं तर.
या भाऊ गाय होत
तुमच्या जवळ येते, तुमच्या जवळ माझं काय नाही. आणि मग काय तुमच्या लोकांचं काय येतं, तुम्ही म्हणता ती तुम्ही मी तर माझ्या कारमध्ये बघा ती मला काही पाचवीला आपण परत जाऊ तिकडे पाहिलं आणतो एक आणू पिकअपमध्ये टाकून जातानाच पिकअप घेऊन.
कायला मारायला नको.
पहिल्यांकडे गावा.
नाही मग कसं आम्ही लई टॉपही नाही लई कमी नाही, आपल्या मिडियम साईजची गाय असली ना विषय आला का आम्ही मिडियम साईज आलं का लक्षात?
माणसाकडून करून घ्यायची, स्वतः नाही करायची. त्याच्यामुळे आपलं जेमतेम जनावर असलं ना बरं पडायचं.
हा
काय डोक्याला ताण नाही, आपलं करायला कोण नाही.
लय मोठं डबल नाही, मग ते आउट आउटच आउटच
काय माहिती का, लय मोठ्या गाय घेतल्या ना खराब झाल्या ना त्या बघूच वाटत नाही त्या गायाकडे.
नाही तर ते उजरतीच नाही.
ते घेतच नाही ते काय आपण आपण
हा तीस हजार विकायची परत ते बळच <laughs>
हा बळ बळच बळ काय असं होतं.
घेऊन नाही.
लय बेकार काम आहे ते मोठ्या गाय.
आणि ते आजारी पडले ना ते उजरती पण नाही. हा, मग
मध्यम साईज असते गाय म्हणजे भंगत नाही काय खराब झालं तरी.
ह्याच गाय सगळ्या तिथल्या
मध्यम लय लहान बिन लय असं मध्यम गाय पाहिजे, लय मोठी.
सगळ्या तीच गाय काढल्या ते.
त्यांचे कान.
एक दोन हं.
एकच त्यांचं काय नाही.
त्या काळी तिथे चला ते चार आणि ही काळी
कोणते चार?
ते तीन नंबर का?
कोणते चार?
हे दोन
हम्म ते दोन.
हे दोन. हम्म. ती बसलेली उभी आहे ती.
हा बरं हा हा चार प पहिला रो
हां ते ते हां ते काळी
चार
आणि ती काळी
तिकडून तिकडून तीन नंबर.
चार पाहिलं ह्या आणि तिकून तीन नंबर. आता ती तुमच्या हिशोबाने धरली.
ठीक.
ऐंशीची पच्चीस
बोला बोला बोला.
चार लाख एक हजार करा आणि पाच गाया सोडा.
नाही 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 नाही
हा.
व्यवस्थित सांगितलं ऐका तुम्ही जरा.
नाही होणार सर. नाही.
अहो ऐका.
एक एक गाय आमच्या आतून कधीच विकत नाही. ती नव्वदला देतो शिंगडी म्हणल्यावर मी ह्या आतून कवाच व्यापार करत नाही ह्या गायांचा. त्या कसाच करायचा नाही, कसाच करायचा नाही माहिती आहे का?
लय लय लांब जाईल हो मग.
एक एक गाय विकायची म्हणल्यावर. हा
एक एक नका हो आपलं सरसटा लावली.
बोला बोला ना.
ऐंशीचा भाव लावा आणि वर एक ला एक हजार घ्या.
नाही नाही अहो ऐंशी आणि नव्वद नाही मिळ बसायचं बरं का. उगा काहीतरी तुम्ही शेंडी लावा हजाराची आणि पाचशेची म्हणून नाही मिळ बसणार तसं. वस्तू पण तशीच आहे त्या.
काय होईल तुमच्या मते?
नेमकं मनावर तुम्ही फायनल मला सांगा.
नेमकं आता तुम्हीच सांगा. आमची आम्ही नेमकं सांगितलं, आम्ही काही लई कमी करतो.
बरं जाऊ दे. तशी एक पाच
लय होईल.
लय होत नाही शेट. वस्तू तसंच काढल्यात तुम्ही, वस्तू तसंच काढल्यात शेट तुम्ही.
एक आणि एक लय लय हे वस्तू चांगल्याच काढायला लागल्या कारण पंच्याऐंशी भाव तुम्ही ऐका हो जरा, नाराज नका करू मला.
बोला बोला बोला.
ते ते
नाराज
मी लय
मार्केट
कवाच करीत नाही मी.
मी लय हे ठेवून आलोय, आशा ठेवून आलोय तुमच्या.
नाही नाही ना, नाराज कधीच करीत नाही, कधीच नाराज करीत नाही मी, माहित आहे का? उगाच नाही धंदा टिकला घरगुती. हे तुमच्यातलं जातं, हे कुठलं आयला त्या आताच म्हणलं. आता त्याच्यामध्ये तुमच्यातल्या तीन गायल्या माणसाने पाच सिलेक्ट केल्या, ते म्हणला मी येस तर राहू द्या.
नगरवणी आले का?
डायरेक्ट त्यांनी नव्वदनी फोनवर मागितलं मला, पण मी म्हणलं तसं नको. त्यांनी व्हिडिओ कॉल करून मध्ये काय सोडली मी त्याच्या त्यांची ती गाय आहे व्हिडिओ कॉल.
अरे सोडली ते गाय बघा ते.
मी म्हणलं तसं नको शेट, तुम्ही समोर या, पण येणाराची वाट बघत नाही मी. कशाला बघायची वाट मोका. त्यांना रेकॉर्डिंग ऐकतो, किती रेट सांगितलं हे बी ऐकत तुम्हाला. त्यांना एक तुम्हाला एक असं नाही करणार पण
खरा तुम्ही विचार करा.
कसं नाही ना शेट, नाही ना शेट होणार बरोबर.
पंच्याऐंशी भरपूर होते हो. सव्वा चार लाख रुपये होते. हा
ते आकडा किती होते शेवटी सौदा झाले त्याला काय
<laughs> गाय पण पाच आहे ना.
असं असं कसं काय असं किती असं नाही ते पैसे द्यायचे.
मग वस्तू बघूनच होणार आहे ना आकडा शेट.
ते मार्केट आता सध्या एवढं नाही काय ते काय
कशाची शपथ होतो नव्वद हजार मागून सुद्धा काय दिलं नाही त्यांनी.
नका नका शपथ नका घेऊ.
हा लबड बोलून नाही,
आपल्याला जगायचे आणि जगवायचे सगळ्यांना.
हा.
बोलून दोघा दोघा एक अं, मावशी गेल्या हप्ते दोन घेऊन आ- घेऊन गेलात ते आज आलेत लवकर खाली इथं मोळ मोहोळून आलेत ते पण.
आलं नाही तुम्ही तेवढ्यात ऐका
ह्यांचं बी एकशे वीस किलोमीटर अंतर आहे यांचं बी.
तेवढ्यात असू द्या तुम्ही नोट घ्या.
कशा एक
अहो आम्ही दोनशे तीस आलोय.
तुम्ही ऐकावलं एक पाच
पाच नाही
ते एकशे वीसून आले, आम्ही दोनशे
ते कुठं म्हणतोय
मग
तीसून आलो.
पंच्याऐंशी म्हणतोय
ते आठवडाभर
काय ते पंच्याऐंशी
ऐकवले तुम्ही.
बरं का ओ शेठ
नव्वद ते नव्वद मागून मी त्यांना दिले नाहीत गाया.
हं?
शेठ ऐका, लोणीचा बाजार टाळला ते तुम्ही म्हणणार कसा आहे असू द्या बाजार लोणच्या बाजाराला निघालेलो गेलो नाही आपण. तुम तुमच्या काय आलेच म्हणून थांबलो, तुमच्या काय यासाठी थांबलोय आम्ही.
तुम्ही पाहुणे शेट पाहुणे अजून बी तसं काही नाही. पाहुण्या तुम्ही अजून सुद्धा पाहुण्या तुम्ही तसं काही नाही.
शनिवारी तुमचा लॉट येतोय म्हणून थांबून होतो आम्ही.
ती कशी ती येडे दर सांगायची ती काय करते ते आम्हाला आम्ही दमून गेलो माहिती आहे का दीड वर्षात
दादा काय करा दर कोण रे चार पाच सांगतो ना.
त्यांची दलाली वेगळी असते, दहा पंधरा हजार दलाली असते त्यांची.
सोडितच नाही ते दलाल कसे सोडित नाही विकणार तेच आणि देणार तेच.
तुम्हाला गैच घ्या भाग पाडणार ते, तुम्ही नाहीच म्हणू शकत नाही तर.
नाही नाही काय विषय तेव्हा काय घ्यायला काय ते
लय पटवते तो ते आपल्याला येत नाही तसं.
नाही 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 पाठवायचं काय विषय, घे पटली तर
पटवायचं काय
तुमच्या
घ्यायची नाही तर नाही.
नाही पटलं तर
तुमच्यासारख्याला नाही ते पाडू शकत.
एखादा चेहरा बघून.
अहो किती पटवलं ऐका, किती पटवलं तरी काय पटली तर घेणार आहे.
शेवटी तुमची मर्जी वस्तू पटणं ते महत्वाचं आहे.
हा तो विषय आहे ना.
वस्तू पटली तरच बोलायचं आपण, नाही तर किंमतीचा नाही विषय कधीच नाही.
बोला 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 बोला.
तेवढंच होती तुम्ही व्यवस्थित तेवढं हो.
नाही शेट नाही नव्वदने मागून सौदा केला नाही आपण शेट आपण नाही ना नव्वदने मागून सुद्धा सौदा केला नाही.
हा
माझ्या काय मी फोनवर मी ते
शेट बोलायचे का काय तुम्हाला पुढं आपलं काय
काय बोलू
फोनवर जात होते माझ्या पाचीच्या पाची तरी मी म्हणलं राहू द्या.
पंच्याऐंशी वरती नाही चालत
ती जुळलेली पलीकडली जात होती माझी त्याच्यात ती काय जात होती त्याच्यात माहिती आहे का?
जाईन बरं त्याला काय ते काय राहायला आहे का?
काय सगळं चांगलं आहे, तुम्ही आले त्यांना
राहतच नाही त्या हलके नाहीच कुठले त्याचा काय
जनावर चांगली होते,
आणि
शेवटी
जनावरांचं काय
मग
जुळलेले आणि त्याचा काय विषय तेव्हा तिकडे साडेतीनशे चारशे होत तर गाईच लावा ना ती वासरूच लावी ना तर काय त्याला जुळणारच की काय काय करायचं मग?
नाही ते तुमचं म्हणणं पडतंय ना, तुमचं म्हणणं पडतंय.
आणि पोटबाज गाय जर थोडं वजन झालं तर जाणल्यावर गाय ना तर अशी पाताळ पापडी होती माहितीये का मग?
हम्म.
काय करू दे नेमकं
खरं तेवढ्यातच करावं.
कशी पाच नाही
एक पाचच गेले बाई हे काय ऐक
आणि मग काय तुम्ही असं उलट केल्यावर काम मग कसं होईल मग?
वाढवा हजार हजार वाढवले सगळ्यांमध्ये चला.
हजार आणि पाचशे होणार नाही शेटोकडे काय लय मजा नाही बा मग.
या गडी ना घालू त्याची
नाही मग नाही असं नाही ना होणार नाही होणार.
माझ्या माझ्या
नव्वदने मागून सौदा केला नाही आणि तुम्ही असे अं, हजार आणि पाचशे वाढून कसं ए नका नाही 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 मी तसं म्हणत नाही मी बरं का मी तसं म्हणत नाही.
तो नव्वद परवडत का तुम्हाला? परवडत असेल तर मग घ्या. मग मला म्हणायचं असं थोडं त्यांना विचारतोय मी तुम्हाला कुठं काय म्हणतोय.
हा उगं त्यांना बळजबरी करू नका उगं.
नाही नाही
हा
नाही नाही बरोबर ते काय आपल्याला
कारण ते बळजबरी करून द्यायची वस्तू नाही त्या.
आणि त्यांना सांगितलं बा ऐंशी पंच्याऐंशी सौदा होईल, त्याच्यामुळे त्या पद्धतीने तयारी ठेवून आलतो. ते बी म्हणले मागाची गाडी नको आपल्याला. हम्म विचारा त्यांना जे आहे विचारा.
येत नाही ते ना पण असे येत नाही ते ना मी ते पलीकडले सुद्धा देत नाही पंच्याऐंशीला कुठं घेऊन बसता तुम्ही ते कडेची ते सुद्धा देत नाही.
पलीकडची त्यांची त्यांची म्हणता पलीकडची वेळाची
सत्याऐंशीला काय मागितलं तरी दिलं नाही मी ती. आसामला गडी होता तो तर म्हणजे
वा
आता आसामला काय बरं.
आसामला नाही चालली पण तो आसामला असतो गाया ते आपल्या ऑनलाईनच खरेदी करतो त्याचं इथं अकलूज गाव आहे त्याचं.
हा हम्म गाय इथून का
हा त्याची घरची असते तिथं भाऊ ही पण तो लय हुशार आहे गडी.
व्हिडिओ तुम्हाला दाखवतो त्या गायचा बी आणि रेकॉर्डिंग ऐकवतो कितीला गाय मागते ती.
नाही मागते ना, तर काय ज्याचे त्याचे नियोजन वेगवेगळं असते.
हा
आमच्या एका पाहुण्याने ऑनलाईन घेतली होती, त्यांनी दिली आठवी त्याची गाई, लय मोठी लय मोठी मला, आणि दीड लाखाला आला घेऊन कुठून बँगलोरहून आणली ती, कुठून आणली ती माहिती नाही, लय मोठी गाई, गाडीत बसा ना ती. इथं आल्यावर घेतलं बसून तिने याला बसवलं.
डब्बा देऊ उठल तरी का ती? तुम्ही म्हणायच्या आधी मी म्हणलो उठल का तरी तसलं डब्बा कसं उठल?
हा ती उठली नाही हे नाही उठली, यांच्या गादा फक्त कालवडे गाय खपाव नाही यांनी सगळं.
दीड लाखा दीड लाखाची गाय बसल्यावर कसं उठल शेतकरी?
मग एक एक काम करा, ऐक ना, पाठी मागची वायर काढून करतो चार्जर बंद कर.
खरं हो, तेवढं करा ऐका, एवढं भारी नाराज नका करू,
शेट करा.
मला नाही जात बोलता येत नाही ना.
लय माणसं येतील इकडं.
मी कशाची शपथ होतो, मला तसं लबड बोलून धंदा बी करायचा नाही आणि करणार बी नाही.
आपला संपर्क लय मुरघासाचा व्यवसाय आपला, आलं ध्यानात.
म्हणूनच सांगतो तुम्हाला, हे कोणच देणार नाही तुम्हाला. लोणीतच येत नाही, कुठं कोण देणार नाही.
ते लोणी जातच नाही आम्ही, तर
नव्वद नाही
दोन्ही जातच नसतो
लोणीचं काय नाव विषयच नाही.
नव्वद नाही पंच्याण्णव कोणच देणार नाही,
आम्ही, आम्ही जातच नसतो दोन्हीला. काय आहे
देणारच नाही.
शेत काय करायचं सांगा, तुमचं चालतंय का विचार
बघा विचार घ्या,
बघ एक ठोक सांगा आता त्यांना.
नव्वद
काय रांगत राव तुम्ही.
नव्वद धरा शेट, रांगात नाही आता शेट, फायनल करून टाका.
एवढे ना, एवढ्या वारीला ऐका, नव्वद द्या एवढ्या.
काय होतं ते
एक शब्द बोलू का?
हा
नका बोलू काही आता
एकच शब्द बोलतो,
नका बोला आपल्या
शेट, ऐका.
ते बी काय द्यायचे म्हणतो मला.
नाव पाच पंचा चार लाख एकावन्न हजार रोख मोजून घ्यायची.
हा चार एकावन्न
ऐका ना,
हा आणि
घ्या, चार एकावन्न घ्या,
ऐका ना, एक शब्द बोल,
मागू नका बोलू नका, नाही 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 बोल ऐका बोल ना
चार एकावन्न घ्या शेट. चार एकावन्न.
ऐका माझा एक शब्द,
नाही नाही ऐका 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 ऐका
एवढ्या बारी माझं ऐका, पुढच्या वेळेस तुमचं ऐका तुम्ही, एक वेळ माही एक वेळ तुमची.
एक शब्द बोलतो फक्त, एकच शब्द बोलतो, ते बी द्यायचे म्हणून काय तुम्हाला फक्त पंच्याण्णव हजार.
हा हा हा
उगं ते लोकांसारखं नाही, ते फक्त पंच्याण्णव हजार का ते बी तुम्हाला द्यायचे म्हणून.
पहिल्यांदा हो
तुम्ही तुमचा दुसरा का तिसरा हेलपटा आहे नेमकं काय माहिती देणार नाही नेमका.
दुसरा
हा म्हणून हेलपटा नको तुमचा, तुमच्यामुळे माझ्या चार गाया परत जाव्या त्या, म्हणून हे बी सौदा.
दुसरा आहे ह्यांचा.
नाही नाही जाणार चार नाही चाळीस जातील.
नाहीतर आतनं गाय एक ना ह्यातली एक आतनं गाय विकायचो नाही, एक सुद्धा विकणार नाही, फक्त तुमच्यासाठी ती
शेट लय योग्य सांगितलं तुम्ही आता, तुम्ही आता लय अडून झालं.
शेट, फक्त तुमच्यासाठी सौदा आहे, खरंच द्यायचो नाही. तुम्ही एक विचार करा, ही लक्ष्मी शपथ मी नव्वद हजार रुपयाला गाय विकली शेंगडी, माहिती आहे का? मी लबाड बोलून मी धंदा कवाच
अहो विकली ना ती.
गिरायका गिरायकाचा विषय वेगळा आहे,
करत नाही.
अहो ऐका ना, एक सांगतो तुम्हाला, ऐका.
एक गाई चार गाई फरक आहे राहतो,
एक गाय नव्वद निघली, आम्ही कुठं नाही म्हणतोय तुम्हाला, तुम्ही ऐकली ना ती.
स्टँड टाकलं, स्टँड टाकलं.
अहो आम्ही पाच घेऊन चाललोय ना.
तेव्हा तिथे एक वासरू बांधलं, तिकडे विकलेलं त्यांनी, इथं गोठ्यातच बसाना.
ऐका पहिला आम्ही, ओ शेट शेट ऐका, आम्ही ह्या दोन पास केले, तुम्हाला खरं सांगतो बरं, ह्या दोन पास केल्या, नंतर तुम्ही म्हणले परत त्या दोन पास केल्या.
शेड गाया पिळल्यानंतर तुम्ही तुम्ही तुमच्या ध्यानात बसल, माहिती
ऐका ऐका, पाचवी आम्ही एक पाचवी आहे का, नंतर चारच्या पुढे डोक्यातच नव्हतं तरी पाचवी धरतो हिशोबाला.
त्याच्यामुळेच आता
नाही.
काय चला बाबा हिशोबाला चालते, चला पाचवी.
गाया चांगल्या सिलेक्ट केल्यात शेठ, गाया चांगल्या सिलेक्ट केल्यात तुम्ही.
माहिती आहे का?
नाही पण आता
सिलेक्शनला नाही प्रॉब्लेम येत आमचा, फक्त तुम्ही जुळवा आता, तुम्ही प्रॉब्लेम नका
जुळवा
मी मी गायच द्यायचे म्हणून तुम्हाला नाही तर मला लाख म्हणायत होतं,
करू मग मग जुळत चला. तेवढ्या जुळवलं.
नाही.
वर शेंडी लावून म्हणायत होतं, पण ते तसलं
लाख लाख
तोंडाने बोलाय
म्हणत नाही मी.
रुपयाचं मार्केट नाही आता सध्या, मार्केट लोक शांती
ऐकायला तुम्ही. हा
मला भरपूर गिराईक आहे, लोकांना नाही माहिती आपल्याला.
जे असं.
तुम्हाला असणार ना, तुम्हाला असणार कोण नाही.
मला भरपूर गिराईक, मी कोणाला मी
आता आमच्या समोर एक गाडी गेली, आम्ही आलो तेव्हा आम्ही तुम्ही नाही म्हणतोय गिऱ्हाईक आता.
हा हा फक्त ते उदारीमुळे टाळला होता ती सौदा. आणि त्यांना पाच गाय होत्या माहिती आहे का?
आणि ते तुम्हाला रुपयाला थांबायचं नाही ना तुम्हाला का हो?
उदारीमुळे फक्त सौदा टाळला ते. आणि ते कोण नव्हता, लोक लोक नव्हता, दुसरं पाहुणा होता ते माझ्या जवळचा, माझ्या सा- चुलत भावाचा, म्हणजे मावस
हम्म
तुला काय करायचं तमाशा बघा, काय नको.
भावाचा चुलता होता तो, चुलत चुलता होता.
हम्म
तरी सुद्धा मी टाळला सौदा माहिती आहे का? चेअरमन आहे ती. मी आठवड्याला दोन तीन गाय नाही माझी गिराईक आहे. ते मार्केट होतं, थांबावं लागेल मला.
हम्म
म्हणलं पाहुणं एवढा हप्ता थांबा तुम्ही.
हा, निघा ते वर निघा.
तेवढं ठरवलं, जाऊ दे, चला.
मी मी गाय द्यायच्या म्हणून तुम्हाला बोललोय फक्त ती गाय द्यायचे म्हणून बोललोय मी शेठ,
बाकीचे गिऱ्हाईक थांबल्यात, तुम्ही जुळवा तेवढ्या याला, एवढ्या बाहेरला देव तेवढं
बराबर आहे, बरोबर आहे. जुळवा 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 तेवढे
गाय द्यायचे म्हणून बोललोय मी तुम्हाला, गाय द्यायचे म्हणून बोललोय मी, ध्यानात घ्या तुम्ही फक्त.
जुळवले तेवढं जुळवा.
द्यायचं तर आम्हाला घ्यायचं म्हणून शेट आम्ही तेवढ्याला मागितलं ना.
म्हणूनच मी मला ला- मला लाख म्हणायचं
आम्ही काय लागतोय इथे बाबा,
मग आम्ही नाही नाही एवढ्याला
होतं शेठ, मला लाख म्हणता येत होतं, पण मी नाही म्हणलो. गाय द्यायचे म्हणून मी तुम्हाला पंच्याण्णव हजार म्हणलो मी तुम्हाला.
तुम्ही ऐकवले एवढं बाहेर ऐकवले, आम्ही खाली
बरोबर आहे.
तुम्ही लक्षात घ्या, मी तुम्हाला गाय द्यायचे बोललोय का नाही द्यायचे बोललो तुम्ही सांगा.
आलो तुम्ही
का लावून धरली मी तटलोय का मी लावून?
हा द्यायचेच म्हणलेत ना. नाही नाही लावून नाही धरायचा विषय काही
बाबा नाही नाही आपलं जमायच नाही बाबा, असं लय लांब आहे सौदा असा ठेवलाय का मी?
नाही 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 तो नाही विषय, जुळजो करूनच घ्या.
मग
नाही तो नाही विषय काय.
हा मग मोकळ्या म्हणा हा म्हणावा तुम्ही.
आम्ही हात मारलोय ना नव्वदला, हा गेलोय पुढे बोली आम्ही, तुम्ही ऐका एवढ्या
नाही की नाही नाही त्या रुपये नाही,
अहो
बाहेरला ऐकवलं तुम्ही.
त्या मी नाही म्हणू शकत नाही माहितीये का?
वापरला पंचेचाळीस
चल
त्या रुपये नाही व्हायचं, त्या रुपये
चार एक्कावन्न चार एक्कावन्न टाळी मारा,
तुम्ही टाळी मारा आता, भात झालं, चला या.
नाही नाही त्या रुपयाला नाही व्हायचं.
असू दे या.
चार एक्कावन्न टाळी मारा.
मला टाकला टाकली करायची गरज गरज पडत नाही का माहितीये का?
अहो तुम्ही करा एवढ्या बाहेरला करा, चला
मोकळ्या मनाने सौदा असतो माझा, मोकळ्या मनाने असतो माझा सौदा, मला लावून धरता येत नाही लय.
हो दे, चला हो. चला करा
मोकळ्या मनाने पंच्याण्णव हजाराने, पंच्याण्णव पंच्याण्णव मग
पंच्याण्णव पंच्याण्णव नाही एक्क्याण्णव करा, चला माझ्या पद्धतीने चला तुम्ही करा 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 एक्क्याण्णव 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 चला चार लाख पंचावन्न धरा, चला मारा टाळी.
म्हणजे नेमकं मला ती भाषा आहे काय पंच्याण्णव ते राव तुम्ही हो काय चल कुठे भेटून चल.
हे बघ. हे, उठ. उठ, हे. उठ. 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 हे. उठ.